नमस्कार, Vrundavani Fashion katta या चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आपल्या चॅनलवरती आरीवर्कचे आपण बेसिक चॅनल हे आपलं ब्लाऊज डिझाईनसाठी आहे, परंतु त्यावरती आपण आरीवर्कचे क्लास हे घ्यायला सुरुवात केलेली आहे. सुरुवात केलेली आहे म्हणजे ऑलरेडी आपले 4 क्लास झालेले आहेत. हा आपला 5वा क्लास आहे आणि आज आपल्या 5व्या क्लासाचा सुरुवात केलेली आहे आपण. बऱ्यापैकी सर्व माहिती आपण सर्व डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर हा बघा चेन स्टिच आणि ही बॅक स्टिच, ही आहे चेन स्टिच आणि ही आहे आपली बॅक स्टिच आपण शिकवलेले आहे मागच्या चौथ्या क्लासच्या व्हिडिओमध्ये. तर आपण इथे लिहून घेऊया म्हणजे आपलं विसरणार नाही. आपलं काय होतं, आपण आता सर्व लक्षात ठेवतो आणि वहीमध्ये तर हे टाके काढता येत नाहीत, त्यामुळे आपलं इथेच लिहून ठेवूया म्हणजे आपलं कायम होईल ते. चेन स्टिच आणि ही आहे बॅक स्टिच. कालच्या व्हिडिओमध्ये बघा आपण हे गुलाबाचे फुल इथंपर्यंत बघितलं होतं. माझ्याकडून रनिंग, हे बघा रनिंग स्टिच आणि स्टेन स्टिच हे दोन राहिले होते लिहायचे बघा, ते थोडे त्यात ॲड करा. तुम्ही हे सर्व वहीमध्ये लिहून घ्या. हे स्टिचची नावं पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी ही सर्व नावं सांगितलेली आहेत, ती तशा प्रकारे तुम्ही वहीमध्ये लिहून घ्या म्हणजे तुम्हाला ते कायमचं लक्षात राहील. आणि ह्याच्यावरती सुद्धा तुम्ही लिहून ठेवलं तरी चालणार आहे, काही प्रॉब्लेम नाही. आता बघा, आता पुढे आपल्याला बघा आता हे दोन स्टिच आपले झालेले आहेत. तर आता रनिंग स्टिच आणि स्टेन स्टिच हे दोन प्रकार आहेत, ते आज आपण पाहणार आहोत बघा. तर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर कोणी मैत्रिणी आरीवर्क क्लास करण्याची ज्यांची इच्छा असेल आणि त्या बाहेर जाऊन करू शकत नाहीत किंवा घर बसल्या फ्रीमध्ये हा आपला ऑनलाईन क्लास आहे, व्हिडिओ पाहून तुम्ही व्यवस्थित असं ऑनलाईन आरीवर्क शिकणार आहात तर नक्की त्यांनासुद्धा आपलं चॅनल हे तुम्ही सबस्क्राईब करून ठेवायला सांगा. चॅनलची लिंक आपल्या शेअर करा म्हणजे त्यांनासुद्धा त्याचा म्हणजे उपयोग होईल. आणि बघा अशा प्रकारे आपण आता पुढे एक लाईन ड्रॉ करून घेणार आहोत. खाली आपली येणार आहे ती रनिंग स्टिच. बघा लाईन ड्रॉ. आता तुम्हाला मी हा होमवर्क दिला होता बघा, असंच हे ट्राय करायचं आहे. हे जमलं की अजून त्याच्या पुढेच अशी लाईन लांब बनवायची होती तुम्हाला, तर ते तुम्ही केलं असेल मी अशी आशा करते. आणि त्यानंतर बघा काही प्रॉब्लेम आला तर आपल्याला तुम्ही सांगायचं आहे, तर त्याची आपण क्लिअरिटी देऊया पुढच्या व्हिडिओमध्ये. हे तुम्हाला मी प्रत्येक वेळी सांगत असते की काही प्रॉब्लेम आला तर नक्कीच सांगा, आपण तशा प्रकारे. तर बघा इथे आता आपण इथे जी आपली रनिंग स्टिच आहे ते आपण इथे घेणार आहोत. तर खालून धागा घालायचा आहे आपल्याला, प्रत्येक वेळी आपल्याला खालूनच धागा घ्यायचा असतो. बघा अशा प्रकारे खालून धागा घातला की त्यानंतर आपल्याला इथे धागा घालायचा आहे. हे झालं. आता त्यानंतर आपल्याला हे जे आहे हे एवढंच गॅपमध्ये ठेवायचं आहे. बघा बरोबर तेवढंच गॅपमध्ये ठेवायचं आणि परत आपल्याला वरती सुई काढून घ्यायची आहे. आणि हे जे मधलं गॅप आहे तेवढंच आपल्याला इथे परत गॅप द्यायचा आणि हा धागा घालून घ्यायचा. हे बघा अशा प्रकारे परत आपल्याला तेच करायचं आहे. जेवढं इथे गॅप आहे तेवढाच गॅप आपल्याला इथे सुद्धा ठेवायचा आहे. आणि त्यानंतर इथे आपण बघा हे जेवढं अंतर घेतले तेवढंच अंतर आपण इथे सुद्धा घ्यायचं आहे. पाहू शकता किती सुंदर असं तिन्ही एकत्र आपण तयार केलेलं आहे. आणि ह्याची अजून एक ट्रिक आहे, ती म्हणजे बघा आता इथून सुई आपण वरी काढली तर ती आपल्याला डायरेक्ट अशी पण घालता येते. इथे पाहू शकता डायरेक्ट सुई आपली आतल्या आतूनच आपली जाते, म्हणजे पटपट होण्यासाठी. परंतु आता सुरुवातीला जर तुम्ही शिकताय तर तुम्ही हीच ट्रिक म्हणजे हीच पद्धत वापरा आणि या पद्धतीनंच करा. तुम्हाला आता एक लाईन झाल्यानंतर वाटतंय की बाबा आपल्याला थोडंसं जमतंय, तर तेव्हा काय करायचं बघा, इथून हे असं हे करायचं आहे आणि त्यानंतर ही पूर्ण स्टिच जी आहे ती आपल्याला देऊन घ्यायची आहे. बघा पाहू शकता किती छान असं आलेला आहे. एकदम सोपं आहे, काहीही यात अवघड नाही, एकदम म्हणजे खूपच सोपी स्टिच आहे. आणि या स्टिचचा वापर करून आपण खूप वेगवेगळ्या प्रकारचे जे डिझाईन आहेत ते आपण बनवू शकतो. त्यामुळे ह्या स्टिच खूप महत्त्वाच्या आहेत. आता तुम्ही ह्या स्टिच शिकताना थोडंसं बोर होईल की आरीवर्कचा क्लास करतोय आणि हे काय शिकतोय, तर सुरुवातीला आपल्याला हे शिकलं तर पुढे खूप सोपं जातं. पूर्ण आपलं जे वर्कमध्ये आरी वर्कच्यामध्ये जे आपलं सिल्क धाग्याचं जे वर्क असतं ते सुद्धा आपल्याला या ट्रिकनेच करायचं आहे. त्यामुळे मी हे तुम्हाला बेसिक सुरुवातीला शिकवते. काही जण डायरेक्टच नाही का सिल्क आपला जो जरीचा धागा आहे त्याने शिकवलं तर ते खूप जणांना समजत नाही डायरेक्ट. आणि तर जेव्हा आपण वर्क करतो ना तेव्हा खूप प्रॉब्लेम येतात. तर त्यासाठी आपल्याला बघा ह्या स्टिच शिकणं खूप महत्त्वाचं आहे. तर ही स्टिच आपण पूर्ण केलेली आहे. तुम्हाला यामध्ये काही अडचण आली तर व्हिडिओ थोडासा स्किप करून पाठीमागे या आणि तो नंतर व्यवस्थित पहा आणि त्यानंतर परत तुम्ही करायचं आहे की पुढे काय आपल्याला जो अडचण आली आहे तर बघा आता हे झालंय. आता आपण खालच्या बाजूला असं एकदम जसं आपण पहिले इथे बघा पाहिलं होतं की कसं लॉक करायचं आहे, तर आपण जे हातशिलाई वगैरे करतो तेव्हा कसं लॉक करतो तसंच आपल्याला इथे सुद्धा लॉक करायचं आहे. एकदम सोपं आहे, एवढं अजिबात अवघड नाही किंवा घाबरण्यासारखं काहीही नाही. प्रॅक्टिस ही तुम्हाला करावी लागणार आहे. आता हे आपण कट करून घेऊया. आता त्यानंतर बघा आता लगेच आपल्याला खाली एक स्टिच देऊन घ्यायची आहे, स्टेम स्टिच. आता बघा हे जे स्टिचेस मी तुम्हाला शिकवते याची नावं कदाचित वेगळीसुद्धा असू शकतात, परंतु ज्या आपण शिकलोय त्यानुसार डिझाईन बनवायला येणं हे महत्त्वाचं आहे. जे आम्ही जेव्हा क्लास केला तर तेव्हा जे आम्हाला शिकवले किंवा त्यातूनच आम्ही शिकलोय तर तेच मी तुम्हाला शिकवते, बाकी वेगळं काही नाही की आपल्या मनाचं येते काही नाही. तर बघा आपण स्टेम स्टिच ही आता पाहणार आहोत. तर त्यासाठी बघा इथे लाईन आखून घेतलेली आहे आपण. त्यानंतर सुई ही खालून वरी काढायची, त्यानंतर थोडंसं अंतर ठेवायचं, सुई खाली घालायची. ठीक आहे, सुई खाली घालायची, त्यानंतर खालून सुई जी आहे ती पहिलं जिथं आपण पहिल्यांदा जिथून खालून घातली, खाली घातली होती, म्हणजे खालून वरी किंवा वरून खाली, हे बघा इथे सुरुवातीला तिथून आपल्याला सुई ही वरी घ्यायची काढून आणि याच्या एवढंच अंतर पुढे घ्यायचं. बघा हे असं, बघा असं. आणि आता सुई कुठून काढायची आपल्याला, जिथून आपला पहिला टाका संपलेला आहे तिथून आपल्याला सुई वरती काढायची. ठीक आहे, मी हे साईडला घेऊन दाखवलं, आपल्याला हे साईडला करायचं नाही प्रत्येक वेळी, मी फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी साईडला घेतलेलं आहे ते. आता बघा एवढंच अंतर आपल्याला, म्हणजे हा गॅप आणि त्याच्या पुढे तेवढाच गॅप असा ठेवायचा आहे पुढे. आणि अशी सुई खाली घालून घ्यायची. बघा आता परत परत एकदा दाखवते सुई कुठून काढायची. जो पहिला आपला टाका संपलाय ना तिथूनच आपल्याला सुई ही वरी काढायची आहे. हे बघा, आणि त्यानंतर तेवढंच अंतर पुढे घ्यायचं. समजलं? खूप सोपं आहे, थोडंसं किचकट आहे ही, परंतु समजलं ना काहीच अवघड नाही, एवढं अवघड नाही आपल्याला फक्त एकदा जमायला पाहिजे. करून बघा, केलं ना नक्की जमेल, काहीही प्रॉब्लेम होणार नाही जर तुम्ही ट्राय केलं तर. ट्राय नाहीच केलं, फक्त बघून बसू नका, शिका, काहीतरी शिकायला मिळते घरी बसून, तर नक्कीच तुम्ही ट्राय करा. बघा ह्या स्टिचचा वापर करून बघा झाडांच्या दांड्या किंवा स्वेटरवरती सुद्धा हा खूप छान असं याचं विणकाम आपण करायला, म्हणजे ह्या स्टिचचा उपयोग करून आपण करू शकतो. बघा तिथूनच आपण काढले, परत दाखवू का एकदा. हे बघा हे साईडला टाका घेतला आणि तिथून सुई फक्त आपल्याला वरी काढायची आहे. इथे पाहू शकता बघा, मी परत सांगते, आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला आपले जे आरीवर्कचे व्हिडिओ आहेत किंवा ब्लाऊजचे कटिंग स्टिचिंगसुद्धा खूप सारे व्हिडिओ अपलोड आहेत आणि अजूनही मी अपलोड करते खूप डिझाईन छान अशा. तर त्यासाठी तुम्ही आपलं जर ब्लाऊजसाठी तुम्हाला शिकायचं नसेल तर आपल्या आरीवर्कसाठी तरी चॅनल सबस्क्राईब करा आणि आरीवर्क हे घर बसल्या फ्रीमध्ये शिकून घ्या. फक्त सामान आणायचं आहे आणि जे पाठीमागचे व्हिडिओ आहेत ते सुद्धा व्यवस्थित पहा, म्हणजे तुम्हाला हे समजेल. जर तुम्ही डायरेक्ट हा व्हिडिओ पाहिला तर थोडंसं कन्फ्युजन होऊ शकतं. त्यामुळे जर शिकायची इच्छा असेल तुमची तर मागचे सुद्धा व्हिडिओ पहा. बघा अशा प्रकारे आपली ही स्टेन स्टिच जी आहे ती कंप्लीट होत आलेली आहे. बघा अवघड आहे का पूर्ण? बघा तुम्हाला थोडीशी माहिती सांगते मी. माहितीकडे ऐकत ऐकत हाताकडे पण लक्ष द्या, म्हणजे काय होईल तुम्हाला हे शिकणं खूप महत्त्वाचं आहे अगोदर, त्यासाठी. बघा आता आपलं स्टिच जी आहे स्टेन स्टिच ही आता कंप्लीट झालेली आहे. आता आपण काय करूया, ही खाली घेऊन लॉक करूया. पाहू शकता तुम्ही अशी ही स्टेन स्टिच असते. आता हिचं सुद्धा नाव आपण लिहून घेऊया, स्टेन स्टिच. तर बघा आपण व्यवस्थित अशी ही स्टिच करून घेतलेली आहे. आता आपण याला गाठ देऊन घेऊया. तर बघा पाहू शकता ही स्टिच आपल्या 4 कंप्लीट झालेल्या आहेत आज आपल्या. तर आपण बघा ही चेन स्टिच आहे ती आपण आरीवर्कच्या जी आरीवर्कच्या आपण जरीचा थ्रेड असतो त्यापासून सुईपासून ही स्टिच बनवतो. तर ही खूप महत्त्वाची आहे आणि ही यापासूनच आपण आरीवर्क हे बेसिक आपण सुरू करतो. आरीवर्कमध्ये हे आपल्या जी बाह्यांची बॉर्डर असते किंवा ब्लाऊजची बॉर्डर असते ती याच्यापासून आपण बनवतो. ठीक आहे. आता हे बॅक स्टिच जी आहे तिचाही आपण उपयोग वेगवेगळ्या डिझाईनमध्ये करणार आहोत पुढे. तर ही रनिंग स्टिच आहे, आपण नावं लक्षात ठेवा, लिहून घ्या, वहीमध्ये सुद्धा मी दाखवलेला आहे आपल्या हँडवर्कमध्ये. आता हँडवर्कमध्ये बघा आपलं काय राहिलंय. आता ही वेब स्टिच एक राहिलेली आहे, फ्रेंच not आणि लेझी डेझी एक स्टिच आहे ती एक आहे, आणि गुलाबाचे फूल आपण घेणार आहोत. एवढंच आपलं हँडवर्कमध्ये आहे. ते लवकरात लवकर कंप्लीट करून आपल्याला ज्या मेन आरी वर्क आहे त्यामध्ये सुद्धा याचं हे शिकल्यानंतर ते तुम्हाला त्यात कसं यूज करायचं आहे ते तुम्हाला व्यवस्थित असं आपण सांगणार आहोत. आता बघा आरीवर्क या क्लासमध्ये आपण पूर्ण डिटेल क्लास घेणार आहोत, हे तुम्हाला मी नेहमीच सांगते. त्या अशासाठी की तुम्ही हा क्लास म्हणजे नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्यवस्थित असं तुम्हाला शिका की आपण असं अर्ध्यावरती वगैरे सोडणार नाही. त्यामुळे तर तसं नक्की तुम्ही शिकण्याचाही प्रयत्न करा. आता पुढे बघा तुम्ही उद्या हे जे स्टिच आपण आज केलेले आहेत त्याचेसुद्धा थोडेसे बघा असे हीच आपण थोडी लांब करूया. आपली रिंग खूप मोठी आहे 18 इंचाची, तर तिच्यावरती तुम्ही हे असे थोडेसे लांब लाईन करून घ्या, म्हणजे तुमची प्रॅक्टिस पण होईल. आता शिकवण्यासाठी आपला खूप व्हिडिओ मोठा झालेला पण चालणार नाही, त्यामुळे मी असं थोडं शिकवते आणि ह्या तुम्हाला होमवर्क दिलेला असतो तो तुम्ही घरी करायचा आहे. तर माझा जर हा व्हिडिओ आवडला असेल थोडं जरी तरी व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करून ठेवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.